या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगली येथे आयोजित बैठकीत बोलताना बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे म्हणाले की, वाढत असणारी महागाई, सुरू असलेला भ्रष्टाचार, शेतकऱ्यांची कर्जमाफी या प्रश्नांकडे लक्ष न देता, सामान्य माणसाला दिलासा न देता त्या सामान्य माणसाला सरकार फक्त जाती, धर्मात आणि भाषेत अडकून ठेवण्याचं काम करीत आहे. त्यामुळं सामान्य माणूस त्रासला आहे. त्यामुळं आगामी निवडणुकीत हा सामान्य माणूस त्यांचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. तसेच यावेळी बंडखोर सेना पक्षात 9 जणांनी घरवापसी केली, तर 11 नव्या पदाधिकाऱ्यांची यावेळी जाहीर प्रवेश केला, तर दोघांना पदोन्नती देण्यात आली. यावेळी मराठीच्या मुद्द्यावरती शिवसेना ठाकरे व मनसेला जाहीर पाठिंबा देण्याच्या ठरावासह आगामी निवडणुका लढवण्यासह अन्य महत्त्वाचे ठराव या बैठकीत घेण्यात आले. यावेळी तब्बल 22 जणांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मेळाव्यानंतर कार्यकर्त्यांच्या मध्ये मोठा उत्साह संचारल्याचं चित्र पाहायला मिळालं.